चला, आजच्या जेवणाच्या ताटामध्ये आहे आपला आंब्याचा रस मस्त, शेवया, बटाट्याची भाजी आणि पोळी आणि कुरडई. चला, आंबे घेतले मस्त आणि त्याला स्वच्छ धुवून घे घेतलेले मी. आणि आता ते कापून घेते. आपल्याला रस करायचा आता या आंब्याचा. आणि मिक्सरमधून काढायचा आहे. सगळे आंबे आपण कापून घ्यायचे. आता रस काढून झालेला आपण आता मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे मी. आणि बघा, असा मस्त रस तयार झालेला आपला. इकडे बटाटे घेतलेले कापून, कच्चे बटाटे, त्याची भाजी करायची आपल्याला.
त्यासाठी ओलं खोबरं घेतलं आहे थोडं, कांदा, टोमॅटो, आलं लसूण त्याची पेस्ट केलेली आहे. इकडे आता तेल टाकलेलं आहे, कढीपत्ता आणि मसाला टाकलेला आहे. आता लाल तिखट, गरम मसाला, हळद सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि छान बटाट्याची भाजी आपल्याला तयार करायची, कच्च्या बटाट्याची. कुकरमध्ये टाकलेली आहे. छान परतून घ्यायची आपल्याला आणि नंतर पाणी टाकून शिजवून घ्यायचे बटाटे आपल्याला. वरून थोडी कोथिंबीर टाकलेली, पाणी टाकले आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इकडे शेवाय घेतलेल्या आहे मी आता. आणि इकडे आता कुकरचं झाकण लावून टा घ्यायचं आहे आपल्याला, भाजी होऊ द्यायची. इकडे गरम पाणी ठेवलेले आहे शेवाय उकडण्यासाठी. पाणी उकडले उकळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता शेवाय टाकायचे आहे. त्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर चाळणीत काढून घ्यायचे आपल्याला. गव्हाच्या शेवाय मस्त बारीक खूप छान लागतात. घरगुती. चांगली उकळी आलेली बघा, आता शिजले आहे. आता चाळणीमध्ये आपल्याला गाळून घ्यायच्या आहे त्या. पाणी निघून जाईल मग सगळं. शेवाय तर छान झालेले आपल्या. आणि तूप टाकायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे मोकळ्या मोकळ्या होतात त्या, चिटकत नाही. आणि इकडे आता बघा कढईमध्ये तेल टाकते, कुरडई तळायची आपल्याला. आता कुरड्या तळायची आपल्याला, गरम तेल झालेलं आहे, कुरडई तळून घ्यायची आहे मस्त.
आता सगळं तयार झालेलं आपला स्वयंपाक. आता बघा, आता ताट तयार केलेलं आहे मी जेवणाचं. रस टाकलेला आहे वाटीमध्ये. आणि आता बटाट्याची भाजी पण झालेली, ती पण वाटीत काढते. खूप छान झालेली बटाट्याची भाजी. आणि शेवया पण बघा आता मस्त झालेल्या मोकळ्या मोकळ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.